पंढरपूर येथे आषाढी एकादशीसाठी 20 ते 25 लाख भाविक दाखल. हरिनामाच्या गजराने दुमदुमली पंढरी. जाथा पंढरीची सुख लागे जीवा, अवघे गरजे पंढरपुरा, चालला नामाचा गजर, अशा संतोक्तीची प्रचिती देत असलेल्या तीर्थक्षेत्र पंढरपूरचा आषाढी सोहळा रविवार दिनांक 6 रोजी अतिशय भक्तिमय वातावरणात साजरा होत आहे. संतांच्या पालख्या रात्री तीर्थक्षेत्र पंढरीत दाखल झालेल्या आहेत. यंदा आषाढी सोहळ्यासाठी सुमारे 20 ते 25 लाखाहून अधिक भाविक पंढरीमध्ये दाखल झालेले आहेत. यामुळे अवघी पंढरी दुमदुमलेली आहे. मजल दरमजल करत देहू, आळंदीसह विविध ठिकाणून संतांच्या पालख्या वाखरीत विसावल्या. या ठिकाणी रिंगण, आरती, कीर्तन, भजन, भारुडे झाली. वाखरीत हलक्या पावसाने हजेरी लावली. या अगोदर जूनच्या सुरुवातीलाच चांगला पाऊस झाला असल्याने राज्यभरातून व विविध देशातून सुद्धा अनेक भक्तगण या पंढरपूरमध्ये मोठ्या प्रमाणात दाखल झालेला आहे. जणू काही भक्तांचा महासागरच पंढरीमध्ये दाखल झाल्याचे चित्र सध्या दिसत आहे. सुरुवातीलाच चांगला पाऊस काळ झाल्यामुळे अनेक भक्तगण एसटीने, चालत, रेल्वे याने या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दाखल होताना दिसत आहेत. पंढरपूरमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने पार्किंगची सोय करण्यात आलेली आहे. दशमी दिवशी चंद्रभागा वाळवंट, भक्तिसागर, 65 एकर मंदिर परिसर, स्टेशन रोड, भक्तिमार्ग, प्रदक्षिणा मार्ग भाविकांनी फुलून गेलेला आहे. दर्शन रांग मंदिरापासून पत्राशेडच्या पुढे, गोपाळपूर येथून पुढे रांजणी रस्त्यावर 7 किलोमीटरपर्यंत गेलेले आहे. दर्शन रांगेत 4 लाखाहून अधिक भाविक दाखल झालेले आहेत, तर 65 एकर भक्तिसागरात 4 लाखाहून अधिक भाविक वास्तव्य करत आहेत. येथील तंबू राहुट्यामध्ये भजन, कीर्तन व प्रवचनात अनेक भाविक मोठ्या प्रमाणात दंग झालेले आहेत. यंदा भाविकांची संख्या अपेक्षेपेक्षा जास्त वाढलेली आहे. त्यामुळे दर्शन रांग 7 किलोमीटर अंतरावर पोहोचलेली आहे. त्यामुळे मंदिरापासून, विठ्ठल अन्नछत्रापासून पुढे संभाजी महाराज पुतळा ते कावळा मारुतीपर्यंत या ठिकाणी रांग जाते. त्यामुळे आषाढी एकादशीच्या पूर्वसंध्येला चंद्रभागा नदीमध्ये स्नान करण्यासाठी लाखो भाविक दाखल झालेले आहेत. आज सकाळपासून मोठ्या प्रमाणात प्रचंड गर्दी या ठिकाणी दिसत आहे. 20 ते 25 लाख भाविक पंढरपूरमध्ये दाखल झालेले आहेत.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.